नमस्ते सर्वांना, मी Kranti patil मनापासून नमस्कार करते आणि माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये सहर्ष स्वागतही करते. आता पावसाळा सुरू झालेला आहे आणि हा पावसाळा ऋतू म्हणजे सर्वांच्या खूप आवडीचा असाच असतो. असा हा पाऊस कधी रिमझिम असतो तर कधी मुसळधार कोसळत असतो, तर कधी उन्हाची सोबत घेऊन हा पाऊस कोसळत राहतो. अशा या पावसाचे खरं तर अनेक रंग आहेत, अनेक रूपं आहेत. कधी तो सरीवर सर घेऊन कोसळत राहतो तर कधी मुसळधारपणे अविरत अखंड असा बरसत असतो, तर कधीकधी चालू राहतो त्याचा जमिनीवर पडणारे जे थेंब असतात त्या थेंबातून कधीकधी त्याचा नाच चालू राहतो. जणू या थेंबांनी पायात घुंगरू बांधून नृत्य करावे असा या पावसाच्या सरींचा, थेंबांचा तो आविष्कार पाहतच राहावं असं वाटत असतं. कधी हा पाऊस टप टप आवाज करत आपल्या घरातील छतावर आपण ऐकत राहतो आणि हाच बरसणारा पाऊस कधीकधी आपल्याला अनेक आठवणींच्या आठवांच्या गावात घेऊन जात असतो. रिमझिम बरसणारा पाऊस लहान मुलांसह अनेकांना मनसोक्त भिजवणारा असतो आणि या पावसाचे हे तुषार एकमेकांच्या अंगावर उडवत चालणारी ही लहान मुलं पाहिली की मग गॅलरीत उभा असणाऱ्या आजोबांचा हातसुद्धा नकळतपणे पाऊस झेलण्यासाठी बाहेर येतो. तर कधी या पावसात एका छत्रीतून आनंद घेणारी ही प्रेमी युगलांचा हा पाऊस काही निराळाच असतो. तर या पावसामुळे सारी सृष्टी हिरवीगार होते, शेतं बहरतात आणि म्हणून या वरुण राजाला आभार मानणारा हा शेतकरीसुद्धा अगदी आनंदाने नाचत असतो. असा हा पाऊस खरं तर प्रत्येकाच्या मनात दडलेला असतो. तर हाच पाऊस कधी कुणाच्या अंगणात तर कुणाच्या गॅलरीत मनसोक्त धडकणारा असतो. तर हाच पाऊस कधी सृष्टीला नवचैतन्यही देणारा असतो. असा हा पाऊस खरं तर प्रत्येकाला वेड लावणारा असतो आणि हा पाऊस आपल्याला वेड तर लावून जातो, पण तो कधी पटकन आपल्याला वेड लावून निघून जातो हे मात्र समजत नाही आणि आपण त्याकडं पाहतच राहतो. मग अशा ह्या वेड्या पावसाला कोण बंदिस्त करू शकेल का? तर हां, अशा पावसाला बंदिस्त करू शकतो तो फक्त आणि फक्त कवी. कवी आपल्या सुंदर शब्दामध्ये या पावसाला बंदिस्त करण्याचं धाडस करतो आणि म्हणून कवीच्या शब्दातून हा पाऊस नेहमीच बरसत राहतो. तर अशा या पावसावरच आज माझी कविता आहे. तर चला मग ऐकूया माझी कविता पाऊस. आकाशाशी भिडला वारा, आकाशाशी भिडला वारा, साद देत धरतीला. आकाशाशी भिडला वारा, साद देत धरतीला. धरतीने मग दिला इशारा, घेऊन ये थेंबाला. आकाशाशी भिडला वारा, साद देत धरतीला. धरतीने मग दिला इशारा, घेऊन ये थेंबाला. सुसाट वारा झुंजू लागला, सुसाट वारा झुंजू लागला एका थेंबासाठी. सुसाट वारा झुंजू लागला एका थेंबासाठी. निळ्या घनाने थेंब जमविले अवघ्या धरतीसाठी. सुसाट वारा झुंजू लागला एका थेंबासाठी. निळ्या घनाने थेंब जमविले अवघ्या धरतीसाठी. चाळ बांधुनी थेंब नाचती, चाळ बांधुनी थेंब नाचती वाऱ्याच्या या तालावर. चाळ बांधुनी थेंब नाचती वाऱ्याच्या या तालावर. सरीवर सरी नाचू लागल्या धरतीच्या अंगावर.
पाऊस राजा असा बरसला, पाऊस राजा असा बरसला, कोसळू लागला पुन्हा सरसर. पाऊस राजा असा बरसला, कोसळू लागला पुन्हा सरसर. नवचैतन्याने बहरून आली धरती झाली मग मिलनास आतुर. नवचैतन्याने बहरून आली धरती झाली मग मिलनास आतुर. दोघांचेही मिलन होता, दोघांचेही मिलन होता, धरतीलाही फुटले अंकुर. दोघांचेही मिलन होता, धरतीलाही फुटले अंकुर. पाऊस राजाच्या या भेटीने क्षणात झाली धरती नवथर. भावही झाले ओले ओले, भावही झाले ओले ओले, शब्दही झाले हिरवेगार. भावही झाले ओले ओले, शब्दही झाले हिरवेगार. आनंदाने मग नाचू लागला पाऊस राजा हा धुवाधार. असा लहरी पाऊस जातो क्षणात निघुनी, असा लहरी पाऊस जातो मग क्षणात निघुनी. अशा वेड्या पावसाला मग कवी करतो बंदिस्त आणि कवीच्याच शब्दातुनी सदा राहतो असा बरसत. कवीच्याच शब्दातुनी सदा राहतो असा बरसत. कवीच्याच शब्दातुनी सदा राहतो असा बरसत. धन्यवाद. कविता आवडली असल्यास जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. पुन्हा आपल्या भेटीसाठी मी एक नवीन कविता घेऊन हजर राहणार आहे. तोपर्यंत आपल्या सर्वांची मी रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.